संभाजी भिडे गुरुजींच्या समर्थनार्थ निघणाऱ्या उद्याच्या शिवप्रतिष्ठानच्या मोर्चासाठी सांगली पोलीस दल सज्ज झालेले आहे. मोर्चाच्या पूर्वसंध्येला सांगलीमध्ये पोलिसांनी संचलन केलं. संभाजी भिडे गुरुजींच्या समर्थनार्थ निघणाऱ्या उद्याच्या शिवप्रतिष्ठानच्या मोर्चासाठी सांगली पोलीस दल सज्ज झालेलं आहे. जिल्ह्यात या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला असून या मोर्चाच्या पूर्वसंध्येला सांगली पोलीस दलाकडून शहरामध्ये संचलन करण्यात आलेलं आहे. भीमा कोरेगाव दंगल प्रकरणी संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याच्या निषेधार्थ संभाजी भिडे गुरुजी यांच्यासाठी सन्मान महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सांगली पोलिसांनी मोठी खबरदारी घेतलेली आहे. सांगली शहरासह जिल्ह्यामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सांगली शहरातील निघणाऱ्या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी सांगली शहरातून संचलन केलं. यावेळी 5 उपपोलीस अधीक्षक, 19 पोलीस निरीक्षक, 57 सहपोलीस निरीक्षक, 433 पोलीस कर्मचारी, 128 महिला पोलीस कर्मचारी, 22 व्हिडिओग्राफर, 76 वाहतूक शाखेचे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत.
उद्याच्या शिवप्रतिष्ठानच्या मोर्चाच्या संबंधाने आपण सांगली शहरामध्ये 850 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावलेला आहे. त्याबरोबर एक कंपनी SRPFची अशा प्रकारचा बंदोबस्त आहे. यामध्ये पुष्पराज चौक ते स्टेशन चौक या दरम्यान बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. हा एकंदरीत मोर्चाचा रूट असल्यामुळे या ठिकाणी हेवी बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. लोकांसाठी, मोर्चाला येणाऱ्या लोकांसाठी पार्किंगची जी व्यवस्था आहे ते नेमिनाथ नगरचं ग्राउंड, आंबेडकर स्टेडियम आणि आंबेडकर स्टेडियम आणि आपला 100 फुटी जो रस्ता आहे त्या ठिकाणी आपण याचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर आणखी एक आहे, झेडपीच्या शेजारी इमॅन्युअल स्कूलचं जे ग्राउंड आहे तिथंही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. उद्याच्या मोर्चाच्या अनुषंगाने सर्व सांगलीकरांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी शांतता पाळावी. कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठलीही अनुचित घटना असेल, कुठलीही आपल्याकडे माहिती आली तर तात्काळ पोलीस विभागाला कळवावी. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठलीही घटना अनुचित घडत असेल तर पोलिसांना कळवावी, त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद.
एकूण किती पोलीस कर्मचारी?
850 पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत आणि एक SRPFची कंपनी आहे.